जयसिंगपूर येथील अनधिकृत व बेकायदेशीर बांधकामास सहकार्य केल्याबद्दल नगररचना सहाय्यक अधिकारी जीवन सरडे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांचे निलंबन करा. यासाठी उद्या दिनांक 4 सप्टेंबर 2024 पासून तहसील कार्यालय शिरोळसमोर आमरण उपोषण. जयसिंगपूर शहरातील गल्ली नंबर 4 मधील सिटी सर्वे नंबर 332 मधील संबंधित बांधकाम विनापरवाना व अनधिकृत आहे. याबद्दल नगररचना सहाय्यक अधिकारी जीवन सरडे यांना वारंवार माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या वतीनं निवेदन देऊन देखील संबंधित बांधकाम परवानाधारक यांच्यावर कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई केली नाही. बांधकाम परवानाधारक यांच्याकडे 2016 ते 17चा नगरपालिकेचे बांधकाम परवाना पत्र आहे. याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडे कोणताही बांधकामाचा लेआउट व नकाशा उपलब्ध नाही. माहिती अधिकार 2015चं अवलोकन करून नगरपरिषद जयसिंगपूर यांचे सिटी सर्वे नंबर 332 मधील बांधकाम परवान्याची कागदपत्रे मागणी केली, परंतु रेकॉर्डमध्ये पेपर उपलब्ध नाहीत अशा प्रकारचे लेखी पत्र जीवन सरडे यांनी दिले. 2016 ते 2017चे रेकॉर्ड विभागातील कागदपत्रे 2024 पर्यंत गहाळ होतात ही खेदाची बाब आहे. विनापरवाना अनधिकृत बांधकाम लपविण्याच्या दृष्टिकोनातून नगररचना सहाय्यक अधिकारी जीवन सरडे यांनीच ती कागदपत्र जाणून बुजून गहाळ केली आहेत अशी आमची शंकाच नाही तर खात्री आहे. तसेच या सर्व गोष्टीला जयसिंगपूर नगर परिषद मुख्याधिकारी श्रीमती टीना गवळी यांचे देखील पाठबळ जीवन सरडे यांना असल्याचं दिसून येते. प्रथम अपिलीय अधिकारी म्हणून टीना गवळी यांच्याकडे अपील केले असता सुनावणीमध्ये त्यांनी जीवन सरडे यांचीच बाजू उचलून धरली व रेकॉर्डमधील उपलब्ध नसलेली कागदपत्र 2 दिवसात शोधून देतील असे आश्वासन दिले. या सर्व गोष्टीमधून असं दिसते, नगररचना सहाय्यक अधिकारी जीवन सरडे व बांधकाम परवानाधारक संबंधित व्यक्ती यांच्यामध्ये आर्थिक देवाणघेवाण झाल्याची दाट शक्यता नाकारता येत नाही. तसेच या अगोदरही अशी किती बांधकामे अनधिकृत व बेकायदेशीर झाली आहेत याची चौकशी व्हावी. यासाठी सबब या सर्व गोष्टींचा जाणीवपूर्वक विचार करून व अनधिकृत विनापरवाना बांधकामास समर्थन देणाऱ्या नगररचना सहाय्यक अधिकारी जीवन सरडे यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल होऊन त्यांचे निलंबन होत नाही तोपर्यंत आमरण उपोषणाला बसणार आहोत असं निवेदन शिरोळ तहसीलदार यांना देण्यात आले. politics news साठी जयसिंगपूरहून मुख्य संपादक राजू इनामदार.